मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज़ में। शिवसेना अपने दम पर चुनाव लड़ेगी। सिल्लोड सोयगांव में सभी उम्मीदवार भारी मतों से जीतेंगे। आमदार अब्दुल सत्तार। खबर तफसील से चौबीस जनवरी दो हज़ार छब्बीस सिल्लोड सोयगांव विधानसभा क्षेत्र में शिवसेना अपने दम पर चुनाव मैदान में उतरी है और उप मुख्यमंत्री व शिवसेना प्रमुख एकनाथ राव शिंदे के नेतृत्व में किए गए विकास कार्यों के बल पर पार्टी के सभी उम्मीदवार भारी मतों से विजयी होंगे, ऐसा विश्वास आमदार अब्दुल सत्तार ने व्यक्त किया है। जिला परिषद और पंचायत समिति चुनाव के प्रचार का शुभारंभ सिल्लोड तालुके के श्री क्षेत्र मुर्डेश्वर संस्थान केलगांव और सदगुरु सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा में आमदार अब्दुल सत्तार के हाथों संपन्न हुआ। सभा को संबोधित करते हुए आमदार अब्दुल सत्तार ने कहा कि प्रचार का नारियल फोड़ना केवल शुभारंभ नहीं, बल्कि अपने उम्मीदवारों को सबसे अधिक मतों से विजयी बनाने का संकल्प है। उन्होंने कहा कि शिवसेना आम जनता के सवालों के लिए लगातार संघर्ष करने वाली पार्टी है। जिला परिषद और पंचायत समिति ग्रामीण विकास की महत्वपूर्ण संस्थाएं हैं, इसलिए इन संस्थाओं में सक्षम, ईमानदार और शिक्षित प्रतिनिधियों का चयन आवश्यक है। उन्होंने कहा कि शिवसेना के उम्मीदवार शिक्षित, अनुभवी और विकासोन्मुख हैं, जो ग्रामीण क्षेत्रों के सर्वांगीण विकास के लिए प्रतिबद्ध है। पानी, सड़क, स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार, महिला सशक्तिकरण और कृषि से जुड़े मुद्दों पर शिवसेना के उम्मीदवार पूरी मजबूती से काम करेंगे। इस दौरान आमदार अब्दुल सत्तार ने विपक्ष पर तीखा हमला भी बोला। उन्होंने कहा कि हमने सूत गिरनी जैसी संस्थाएं स्थापित की, जबकि विपक्ष ने दिवंगत दादा साहेब पालोदकर द्वारा स्थापित सहकारी चीनी मिल को बेच दिया। विधानसभा चुनाव में विपक्ष द्वारा दबाव डालकर फर्जी मतदान कराने का आरोप लगाते हुए उन्होंने जनता से सतर्क रहने और ऐसे लोगों को सबक सिखाने का आह्वान किया। कार्यक्रम में नगराध्यक्ष अब्दुल समीर, जिला बैंक के चेयरमैन अर्जुन पाटिल गाड़े, शिवसेना तालुका प्रमुख केशवराव तायड़े सहित अनेक पदाधिकारी, कार्यकर्ता और सामाजिक कार्यकर्ता उपस्थित थे।
नाही, खरं म्हणजे सर्व आमच्या या पंचक्रोशीतील आलेले सर्व साधू संतांचा मी या तालुक्याचा आमदार या नात्याने मनापासून आभार मानतोय की त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित केल्यानंतर महामंडलेश्वर असतील, त्यांचे सर्व साधू संत असतील, हे सर्व आले. या महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो प्रत्येक निवडणुकीला अनमोल आशीर्वाद म्हणून आम्हाला मिळतोय. आणि त्याचप्रमाणे जी आत्तापर्यंत काशीगिरी महाराज आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्याचे साक्षी दयानंद महाराज असतील, आमचे शास्त्रीजी असतील, त्यानंतर ओंकारगिरी महाराज असतील, आमचे कृष्णगिरीजी महाराज, म्हणजे मी चार नावं घेऊ लागलो याचा अर्थ पण सर्व सर्व साधू संत महंत ना नामदेव महाराज बी गेले आता येऊन. हे सर्व महाराजांचा अनमोल आशीर्वादाचा दान आज सर्व बावीस आपल्या ज्या पंचायत समिती आहे आणि अकरा आमच्याकडे जिल्हा परिषद आहे, या सर्वाला मिळाला. त्याबद्दल मी सर्व महाराजांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांचा आशीर्वाद अशाच आमच्या पाठीशी राहावं. आम्हीही त्यांच्या जे जे संस्थान आहे ते आचारसंहिता संपली की मी सर्व संस्थानाला स्वतः जाऊन भेट देईल, तिथलच्या त्यांच्या अडीअडचणी जाणून घेईल आणि त्यांच्या आदेशाचा पुढच्या चार वर्ष सेवक म्हणून काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
साहेब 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 या सभेसाठी प्रचंड संख्येने लोक उपस्थित या सभेसाठी प्रचंड संख्येने लोक उपस्थित होते. विरोधकांना हे आव्हान आहे का हे शक्ती प्रदर्शन?
नाही, खरं म्हणजे मी बी अपेक्षित ठेवलं नव्हतं की इतक्या हजारोच्या संख्येने जे आज सर्व कार्यकर्ते, त्यामध्ये विशेषतः आमच्या महिला भगिनींची जी संख्या पाहिली तर फार मोठ्या प्रमाणावर होते. हे साधू संतांचा विश्वास आणि मुर्डेश्वर संस्थांचा विश्वास, या संस्थांना मी आतापर्यंत जे काही विकास आराखडा तयार केला तो तिरसष्ट कोटी रुपयाचा आहे. भविष्यामध्ये तो शंभर कोटीपर्यंत जाईल, कारण की हा रामकालीन हेमाडपंथी मंदिर आहे आणि हेमाडपंथी मंदिरांचे आमच्या सरकार हे पहिला सरकार आहे की हे जे काम करताना मी जे पाहिलं त्यामध्ये राजसत्ता आणि धर्मसत्ता या दोघाला एकत्रित करून मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा असतील, या तिघांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या या राज्यामधला हे पवित्र देवस्थान आमचा मुर्डेश्वर आहे. आणि जसं आपण पाहिलं तर फर्दापूरला छत्रपती शिवरायांचा शंभर कोटी रुपये खर्च करून आपण शिवश्रेष्ठी बनवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम पार्कचा काम चालू आहे. हे दोन्ही काम आपल्या या तालुक्यासाठी ऐतिहासिक आहे की जागतिक पर्यटकाला कोण छत्रपती शिवाजी महाराज होते, कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, या महामानवाचा तंतोतंत महा माहिती जगाला मिळावी ह्या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी प- फर्दापूर ज्या जागतिक लेण्या आहे त्या ठिकाणी त्याच्या कामाची सुरुवात केली. आणि ह्या सर्व जे काही राष्ट्रीय पुरुष असतात ह्या कोणत्या जातीमध्ये कोणत्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतल्यापेक्षा ते आपल्या देशाचा मान सन्मान आहे, हेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा स्वाभिमान आहे.
Okay, thank you sir.